समाजामध्ये काही घटना नुकत्याच घडल्यात आणि ह्या खूप दिवसापासून घडत आल्यात. काही घटना ह्या फोकसमध्ये येतात आणि काही आपल्याला कळतही नाहीत, परंतु सर्व मुलांनी, मुलींनी, पालकांनी जागृत राहावं म्हणून आपण हे स्किट शिक्षक दिनाच्या अनुषंगाने आपणासमोर सादर करीत आहे. तसंच मॉडर्न इंग्लिश स्कूल एक विद्यार्थी सुरक्षा सप्ताह सादर करणार आहे. आज पहिला दिवस आहे, आज हे पहिलं पुष्प आहे आणि हे पुष्प आम्ही ह्या स्किटच्या स्वरूपात आपणासमोर सादर करीत आहोत. स्किटचे नाव आहे माझी सुरक्षा माझी जबाबदारी. तर आपण आता पाहतो की समाजामध्ये मुलींना किडनॅप केलं जातं किंवा मुलींवर अत्याचार होतो, कधी कधी मुलांनाही किडनॅप केलं जातं. अशा वेळेस पालकांनी, मुलांनी, मुलींनी, समाजाने काय सुरक्षा बाळगायची हे आपण पाहतोय. तर आता आपण एका घरात जाऊया आणि एक आई आपल्या मुलीविषयी कशी चिंता व्यक्त करते ते पाहूया.
बापरे, काय हे समाजात चाललंय! मुलींबाबत खूपच भीती वाढलीये. मला माझ्या ऋतुजाचं खूप टेन्शन आलंय. तिला समजावून सांगितलं पाहिजे.
चल आई, जाते मी स्कूल.
थांब थांब, नको जाऊ, थांब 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 थांब, तुला काहीतरी सांगायचंय.
नाही नाही आई, अगं वर्षा येतच असेल.
आपलं सिक्रेट लक्षात आहे ना तुझ्या?
हो आई, आहे लक्षात.
बर, कोणी अनोळखी व्यक्ती दिसल्यास त्यांच्याशी बोलायचं नाही.
नाही आई.
आणि कुणी काही खायला दिले तर खायचं नाही बर का?
नाही आई.
बर, डबा घेतलायस ना सोबत?
हो आई, सगळं घेतलंय व्यवस्थित. बाय आई, वर्षा येतच असेल.
ठीक आहे, बाय. काळजी.
ऋतुजाच्या आईने तिला काही सूचना दिल्या आणि ऋतुजा तिच्या मैत्रिणीबरोबर शाळेत गेली. आता शाळेमध्ये तिच्यासोबत काय घडतंय ते पाहूया.
अरे, मॉडर्न इंग्लिश स्कूलच आहे. आपला प्लॅन तर बरोबर आहे. आपल्या मिळालेलं नाव आणि शाळेचं नाव, पत्ता, तर ऍड्रेस बरोबर आहे. चला, आपला प्लॅन बघूया, सक्सेस होतो का काय.
पण इथे सर सेक्युरिटी तर भरपूर खूप दिसते, सीसीटीव्ही कॅमेरे पण लावलेले. आपला प्लॅन सक्सेसफुल होईल असं वाटत नाही मला.
ठीक आहे, बघूया, आपण प्लॅन करूया. मी भेटतो त्यांना, तुम्ही इथं थांबा. हा, मी ऋतुजाचे काका आहे. ऋतुजाला नेण्यासाठी या ठिकाणी आलोय.
अं, बरं ठीक आहे. तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि टाइम लिहा याच्यावर.
कु- कुठं लिहायचंय?
हे बघा, इथे लिहा.
अं, पेन.
हा घेतलं.
ठीक आहे. मला प्रिन्सिपल मॅडमला भेटायचं होतं.
ओके, थांबा एक मिनिट. अं, एका विद्यार्थिनीचे पालक आहेत असं सांगतायत, त्यांना भेटायचं आहे तुम्हाला. पाठवून देऊ का?
त्यांची एंट्री करून घ्या आणि मग पाठवा त्यांना.
मॅडम, आत येऊ?
हो, या, बसा. बोला, काय काम होतं?
काम असं होतं की मी ऋतुजाच्या अं, ऋतुजाला न्यायला आलोय.
ऋतुजा कोणत्या इयत्तेत शिकते?
ऋतुजा नववी डी मध्ये शिकते आहे. तिच्या वडिलांनी मला पाठवलंय.
तुम्ही कोण त्यांचे?
मी तिचे काका आहो.
आत्ताच शाळा चालू होऊन.
फक्त एकच तास झालाय, तुम्ही अचानक तिला घ्यायला आलात.
थोडं इमर्जन्सी होतं, तिच्या आईचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून वडिलांनी मला पाठवलंय.
अरे बापरे, खूपच मोठा ॲक्सिडेंट आहे का?
हो, खूपच मोठा झालाय, थोडं इमर्जन्सी आहे, पटकन बोलवा.
त्या अगोदर तुम्ही तिच्या वडिलांशी जरा कॉन्टॅक्ट करून द्याल का मला?
वडिलांचा ठीक आहे, वडिलांशी फोन लावून बोलतो मी, फोन लावून देतो वडिलांना, तुम्ही बोला.
हो हो चालेल, हो चालेल.
हॅलो मॅडम, फोन मध्ये तर नंबर सापडत नाही, माझा मित्र बाहेर उभा आहे, मी त्याच्याकडे नंबर घेऊ? मी नंबर घेतो त्याच्याकडे, तुम्हाला फोन लावून देतो.
बरं बरं चालेल, लवकर करा.
अरे विशाल, या मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये सुरक्षा खूपच कडक आहे. इथे येताना सेक्युरिटी पण आहे, गेटवर एंट्री पण आहे, प्रत्येक ऑफिसमध्ये सीसी कॅमेरे दिसत आहेत, त्याच्यानंतर प्रत्येक क्लासमध्ये सीसी कॅमेरे पण आहे. मला वाटत नाही आपला प्लॅन इथं सक्सेस होईल, पण तरी आपण काहीतरी केलं पाहिजे.
हो, काहीतरी केलंच पाहिजे.
मी काय करतो, योगेशला ऋतुजाचे पप्पा म्हणून ब- बनवायला लावतो आणि त्याला व्यवस्थित बोलायला लावतो, नाही तर आपला प्लॅन सक्सेस होणार नाही. मी योगेशला फोन लावून मॅडमशी बोलायला देतो.
हो चालेल.
योगेशला तिचे पालक बनायला सांगतो आणि मॅडमशी बोलायला देतो. हॅलो योगेश, अरे मी तुला फोन लावतोय, मी मॅडमशी बोलायला देतो, तू तिचे पालक आहे असं बोल, नाही तर आपला प्लॅन काय सक्सेस होणार नाही. व्यवस्थित बोल, इथं खूपच अवघड दिसतंय. मॅडमशी फोन देऊ, तू बोल.
बरं बरं ठीक आहे, दे.
हॅलो.
हॅलो.
हां, तुम्ही ऋतुजा मस्केचे वडील बोलत आहात?
हो हो मॅडम.
हे अ, न्यायला आले ते कोण आहेत?
हा माझा भाऊच आहे माझा.
त्यांनी तर सांगितलं तुमचे मित्र आहेत.
हो, म्हणजे मित्रासारखा भाऊ आहे माझा, भावासारखा मित्र.
अशी काय अचानक इमर्जन्सी आली आहे की तुम्ही तिला अचानक घ्यायला बोलवलं?
अहो, अ, ऋतुजाला स्कूलला सोडल्यानंतर ॲक्सिडेंट झाला तिच्या आईचा आणि आम्ही आता हॉस्पिटलमध्येच आहे.
बर.
त्याच्यामुळे आम्हाला आता डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही डायरेक्ट पुण्याला शिफ्ट करा पेशंट.
बर.
आणि मग घरी कोण काळजी घ्यायला नाही आहे तिची, म्हणून आम्हाला आता तिला घरी घेऊन यायचं आहे. त्यामुळे प्लीज मॅडम रिक्वेस्ट आहे, जरा लवकर सोडलं तर बरं होईल.
नक्की त्या इसमांसोबत पाठवायचं ना?
हो हो हो, नक्की नक्की.
बर ठीक आहे, पाठवते.
Okay, thank you madam.
मावशी,
धन्यवाद मॅडम.
काय मॅडम?
तुझ्या मस्केला तेवढं बोलवून आणा.
ठीक आहे मॅडम.
मॅडम, ओ मॅडम.
हा मावशी,
मॅडम, अं, ऋतुजा म्हस्के आहे ना, तिला प्रिन्सिपल मॅडमनी बोलवले.
काही काम आहे का?
हा, तिचे कोणीतरी पालक आले म्हणून बोलवले लगेच. आणि मॅडम, मॅडम, बॅग घेऊन बोलवले.
ऋतुजा मस्के. हा बोल. Bag, take your bag and go.
चला पटकन.
मॅडम, मी पण जाऊ का तुझ्यासोबत?
जा जा, पण लवकर या.
May I come, ma'am?
Yes, coming. Rutuja, हे तुला घ्यायला आले आणि यांचं असं म्हणणं आहे की तुझ्या आईचा ऍक्सिडेंट झालाय आणि तुला लवकर घरी जायचं.
बापरे बापरे, आईला काय झालं? चला चला, लवकर चला.
दुपारी ऍक्सिडेंट झालाय, पप्पांनी बोलवलंय लवकर.
सांगा पास तुला तुम्हाला आमच्या पप्पांनी बोलवलंय ना, मग सांगा पास सांगा पासवर्ड मग.
हो, पप्पांनी बोलवलंय. पासवर्ड?
हो, माझ्या माझ्या नाही, माझ्या आईचा आणि आमचा सिक्रेट पासवर्ड आहे ना, तो पासवर्ड सांगा तुम्ही.
कसला पासवर्ड? फोन पेचा? सिक्रेट पासवर्ड नाही दिला त्यांनी, मोबाईलचा पास पासवर्ड माहिती आहे.
नो नो, सिक्रेट पासवर्ड आहे आमचा.
अरे बाप, हो हो, पासवर्ड तर नाही दिला.
तुम्हाला नक्की हिच्या वडिलांनीच पाठवलंय? मग सांगा पासवर्ड.
सांगा पासवर्ड.
एक मिनिट मावशी, दरवाजा बंद करा आणि हिच्या क्लास टीचरला बोलवून घ्या.
मॅडम मॅडम पटकन या, पटकन या, काहीतरी झालंय, पटकन या.
सर, ह्या इसमाला ताब्यात घ्या.
अरे बापरे.
मॅडम, हिच्या क्लास हिच्या ग्रुपवरून हिच्या पालकांचा नंबर घ्या आणि फोन लावा. Hello
hello,
sir, आप ऋतुजा मस्के के पेरेंट्स बोल रहे हो
हाँ मैडम बोलिए ना.
क्या? सर, आपने ऋतुजा के लेने के लिए को- किसी को भेजा था? तो एक आदमी यहाँ पे आके अ, झूठ बोल के आपके लड़की को लेके जाने का वो कर रहा था.
हाँ, अरे नहीं नहीं मैडम, मैंने किसी को नहीं भेजा. अगर ऐसा कुछ है तो उसको स्कूल में आप पुलिस को कांटेक्ट करो जल्दी, इमीडिएट.
जी ठीक है, लेकिन आप जल्द से जल्द हो सके आपकी वाइफ के साथ स्कूल में पहुंचो.
मैं आ रहा हूँ मैडम, इमीडिएट आ रहा हूँ.
ठीक है
ओके.
सर, त्याला पकडून ठेवा, मी पोलिसांना फोन करते.
हॅलो.
बेल्हा police station.
हा, येस.
हा नमस्कार, मी मॉडर्न इंग्लिश स्कूलमधून प्रिन्सिपल बोलतेय.
हां, बोला मॅडम.
सर, आमच्या शाळेमध्ये एका फ्रॉड व्यक्तीने एका मुलीला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला.
काय सांगताय?
हो, जर तुम्ही तुमच्या फोर्स सोबत ताबडतोब इथे याल तर बरं होईल.
आम्ही लगेच निघतोय, तुम्ही त्याला सोडू नका मॅडम.
हो.
हवालदार, चला निघा, मॉडल स्कूलला जायचं आपल्याला. चला लवकर चला.
Yes sir,
हाँ यस मैडम, बोलिए, क्या हो गया था मैम?
सर, आप इस आदमी को जानते हो?
नहीं मैडम, इसको तो मैं बिल्कुल नहीं जानता.
तो इसने आपका नाम बता के ऐसे बोला है कि आपकी वाइफ का एक्सीडेंट हुआ है और जल्द से जल्द आपकी लड़की को घर पे बुलाए.
नहीं मैम, बिल्कुल नहीं जानता इसको मैं. इसको जल्दी से पुलिस बुलाइए, आप अरेस्ट कीजिए इसको.
जी, इन्स्पेक्टर साहब आ गए. सर, ह्याच व्यक्तीने आमच्याकडे येऊन फसवणूक करून मुलीला घेऊन हो सर.
कोण? हा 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 का हा का साहेब, हा तर
मावशी, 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 आपली स्काउट गाईडची दोरी आणा.
बापरे.
मावशी, दोरी आणा.
चला हवालदार, घ्यायला ताब्यात याला. चांगला आपण बेल्हे पोलीसचा हिसका जाऊ. चला घ्यायला. हवालदार, चांगला बॅग बांधा.
हा जो प्रसंग घडलाय हा कदाचित आपल्यासोबत, आपल्या मैत्रिणीसोबत, आपल्या शाळेतील कोणत्याही विद्यार्थ्यासोबत घडू शकतो. त्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांनी किंवा पालकांना एक रिक्वेस्ट आहे की जसं ह्या पालकांनी आपल्या मुलाला किंवा मुलीला एक सिक्रेट पासवर्डची सिस्टीम ठरवली होती, तशीच आपणही आपल्या आईवडिलांसोबत अशी एक पासवर्ड सिस्टीम जर ठरवली तर अशा येणाऱ्या गंभीर गुन्ह्यांपासून, संकटांपासून आपण नक्कीच वाचू शकतो.
तुम्ही पाहिलं ना की मुलांसोबत मुलींसोबत कशी घटना घडू शकते, म्हणून आपण सगळ्यांनी सावधानता बाळगायची आहे. सर्व मुलांनी, मुलींनी, पालकांनी कायम सजग राहिलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे, कारण माझी सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे. मुलांनी, मुलींनी हे लक्षात ठेवायचंय, तुम्हाला काही इमर्जन्सी असली तर ह्या नंबरवर कॉल करायचा आहे.
सावधान, सतर्क, सुरक्षित. धन्यवाद.